तर नमस्कार मैत्रिणींनो.
नमस्कार नमस्कार.
तर इथं बघा आम्ही बसलोय आमच्या दुकानावर. तर इथं आमचं ना वडापाव सेंटर आहे. सकाळी नाश्ता आणि संध्याकाळी वडापाव. तर आता जरा बसलोय निवांत, गिराईक नाही म्हणून. तर तुम्ही पण या नक्की
तुम्ही पण या, भेट द्या, टेस्ट बघा.
टेस्ट बघा एकदा या आमच्या वडापाव सेंटरवर भेट द्यायला. तर एकदा खाल्लं ना तर तुम्ही सारखं सारखं याल. तर एकदा येऊन तर बघा, टेस्ट करून बघा वडापाव अप्रतिम चवीचा.
अवश्य भेट द्या.
तर नक्की भेट द्यायला या. तर सोलापूरमध्ये आहे. तर कोणाला पत्ता हवा असेल तर कमेंट करून सांगा, मी पत्ता नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर आता बसलोय असं. तर इथं वडापावची इकडं तयारी आणि इकडं आपलं आतमध्ये असं सगळं वडापावचं सामान वगैरे ठेवण्यासाठी आहे. तर आणि बाहेर इथं असं गाडा आहे वडापाव करण्यासाठी. तर चला बाय.